निश्चितपणे संकटाला सामोरं जाणं ही आपली संस्कृती आहे आणि शेतकऱ्यांना एकटं वाटू नये किंवा शासन प्रशासन आपल्या बाजूला नाही आहे असं वाटू नये म्हणून आम्ही अतिवृष्टीच्या काळामध्ये सुद्धा माझ्यासहित सगळे आमचे अधिकारी शेतावर फिरत होतो, शेतकऱ्यासोबत बोलत होतो, त्यांना धीर देत होतो. एक या शेतकऱ्यामध्ये जे खचलेले आहेत त्या शेतकऱ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे आणि तेच आम्ही सातत्यानं करतो आहोत. की तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या आमच्या यंत्रणेकडे तुम्ही मांडा, आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून एक उपक्रम चालवण्यात आला आणि त्याची राज्यभर चर्चा झाली. तो उपक्रम होता एक हात मदतीचा. जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या परिवारासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामधून मदत करण्यात आली आणि दिवाळीला त्याचं वाटप करण्यात आलं. आपल्यासोबत त्या संबंधित बोलायला दिलीप स्वामी सर आहेत. सर, काय उपक्रम होता आणि राज्यभर चर्चा झाली, काय कशा प्रकारचं तुमचं नियोजन होतं?
आम्ही सेवा पंधरवाडा या महसूल विभागाच्या कार्यक्रमाअंतर्गत एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवायचा होता. त्यामध्ये आम्ही या वर्षीच्या झालेल्या आत्महत्या आणि त्या मागच्या वर्षीच्या या दोन वर्षाच्या एकूण दोनशे सत्तेचाळीस शेतकरी कुटुंबांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही सर्वे केला. पूर्ण एक पंचवीस प्रश्नाची प्रश्नावली दिली होती आणि या दोनशे सत्तेचाळीस कुटुंबांना आम्ही शासनाच्या कुठल्या ना कुठल्या योजनेचा लाभ आम्ही त्यांना मिळवून दिलेला आहे. त्याचं वाटप झालेलं आहे, त्याचे धनादेश दिले, त्याचे मंजुरी आदेश दिलेले आहेत. हा कार्यक्रम आमचा या ठिकाणी संपला होता, परंतु हा कार्यक्रम संपता क्षणी समोर दिवाळी होती आणि मला असं वाटलं की ह्या सर्व कुटुंबियासोबत दिवाळी साजरी केली पाहिजे, कारण त्यांच्या घरातील कर्ता पुरुष गेलेला होता आणि कुटुंब खचलेलं होतं. मग या कुटुंबासोबत दिवाळी साजरी करायची तर फक्त एक मिठाईचा बॉक्स देऊन त्यांच्यासोबत फोटो काढून साजरी केला असं म्हणण्यापेक्षा एका कुटुंबाला दिवाळीसाठी काय काय साहित्य लागतं ते ए टू झेड साहित्याची किट त्यांना द्यायची असा एक विचार आमच्या मनात आला. आमचे निवासी उपजिल्हाधिकारी विधाते, आमचे एस डी ओ यांच्यासमोर हा विचार मांडल्याबरोबर त्यांनी लगेच दुजोरा दिला. परंतु एक किट करायला आम्हाला साधारणतः साडेसहा सात हजार रुपये खर्च येत होता आणि दोनशे सत्तेचाळीस म्हणजे जवळजवळ अडीचशे कुटुंबांना ही किट द्यायची म्हणजे ते दर साडे अकरा बारा लाख रुपये लागत होते. मग आम्ही मराठवाडा ग्रामीण सेवा संस्था आहे, वेरूळ संस्थान आहे, यांच्याकडून काही निधी घेतला आणि आमचा काही निधी असा टाकून आम्ही हे दोनशे पन्नास किट तयार केले आणि जिल्ह्यातल्या चार ठिकाणी म्हणजे त्यांना यायला जायला अडचण होऊ नये अशा पद्धतीनं त्या कुटुंबातील जी माय माऊली असेल किंवा बहीण असेल, जे कोणी असेल त्यांना आम्ही बोलवलं सन्मानानं. सिल्लोड, कन्नड, लासूर आणि छत्रपती संभाजीनगरच्या सभागृहामध्ये आम्ही त्यांना सन्मानानं ते किटचं वाटप केलं. त्यासोबत एक रब्बीमध्ये पेरणी करायसाठी एक ज्वारीचं बियाणाची थैली कृषी विभागाकडून दिली आणि एक रेडीमेड फराळाचं आम्ही दुसऱ्या एका एन जी ओकडून घेतलं होतं थैली, ते पण दिली. आणि त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुमच्या कुटुंबातले सदस्य आहोत, ही घेण्यामध्ये तुम्ही काही गैर मानू नका, आम्ही काही तुमच्यावर उपकार करत नाही, कुटुंबातला सदस्य म्हणून आम्ही देतोय. कुटुंबातल्या बहीण भावांना आणल्यानंतर फराळ कसा आपण आनंदानं स्वीकारतो तसं तुम्ही स्वीकारा.
आणि खचून जाऊ नका, शासन तुमच्या सोबत आहे, शासन तुमच्या पाठीशी आहे. प्रशासन म्हणून, जिल्हाधिकारी म्हणून मी स्वतः आणि माझी संपूर्ण यंत्रणा तुमच्या सोबत आहे, हा संदेश त्यांना त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिला. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते, आनंद, अनेकाच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू मी पाहिले. आनंदाने त्यांनी जी भावना व्यक्त केल्या की या कार्यक्रमातून आम्हाला जन्मभर पुरेल एवढी ऊर्जा मिळालेली आहे, अशा पद्धतीचे वाक्य काही मावमाऊलींनी त्या ठिकाणी व्यक्त व्यक्त केल्या होत्या. एकंदरीतच त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्याचा हा कार्यक्रम होता आणि तो पूर्णपणे यशस्वी झाला आहे. मी मला सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचे मी धन्यवाद मानतो.
तर सर, यावेळीच पूरस्थिती निर्माण झाली होती, सगळीकडे पिकांची नासाडी झालेली आहे. तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधला, शेतकऱ्यांच्या बांधावर गेला होता, काय परिस्थिती होती आणि शेतकरी यातून उभारतील असं वाटतं का?
निश्चितपणे संकटाला सामोरं जाणं ही आपली संस्कृती आहे आणि शेतकऱ्यांना एकटं वाटू नये किंवा शासन प्रशासन आपल्या बाजूने नाही आहे असं वाटू नये म्हणून आम्ही अतिवृष्टीच्या काळामध्ये सुद्धा माझ्यासहित सगळे आमचे अधिकारी शेतावर फिरत होतो, शेतकऱ्यासोबत बोलत होतो, त्यांना धीर देत होतो आणि त्यांना जे काही शासनाने मदत दिलेली आहे, मागील दोन शासन निर्णयाचा जो अनुदान वाटप होता तो आम्ही दिवाळीच्या अगोदरच संपवला होता. आता सप्टेंबर समाप्तीला जो अतिवृष्टी झाली त्याचा निधीचा जो शासन निर्णय आहे तो दिवाळीमध्ये आला, त्याच्या सुद्धा याद्या आमच्या पूर्ण तयार केलेल्या आहेत. दिवाळीमध्ये सुद्धा आमची यंत्रणा काम करत होती आणि ते सुद्धा अनुदान आम्ही शेतकऱ्यांना आता या आठवड्यामध्ये पूर्ण वाटप करतो.
तर जिल्ह्याभरात यावर्षी मोठ्या प्रमाणात आत्महत्या झालेल्या आहेत, अनेक वर्षापासून आत्महत्या होत आहे. कुठेतरी आपण कुठे कमी पडतोय शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना काय संदेश?
नाही, आमचे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून आणि स्वतः शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी या विषयाकडे फार बारकाईने लक्ष देतोय. मी यापूर्वी एक दोन जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्येच्या विरोधात काम केलं होतं, त्यासाठी मला खूप त्या ठिकाणी यश पण आलेलं होतं. या जिल्ह्यामध्ये सुद्धा काम करत असताना मुळात एक या शेतकऱ्यामध्ये जे खचलेले आहेत त्या शेतकऱ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे आणि तेच आम्ही सातत्यानं करतो आहोत. कारण संकट हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. सर्वांनाच काही ना काही प्रमाणामध्ये संकट येतात आणि संकट आल्यानंतर आत्महत्या हा त्याच्यावरचा उपाय नाहीये. तर त्या उपाय नाही आहे म्हणून त्यांना फक्त शाब्दिक सांत्वन करून चालणार नाहीये. त्यासाठी त्यांना शासकीय मदत जी जी लागणार आहे ती मदत देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहोत. मग त्यांच्या शेतीचा विषय असेल, शेतीतल्या पाणंद रस्त्याचा विषय असेल, पीक कर्जाचा विषय असेल, बी बियाणाचा विषय असेल, शेतीचे वाद असतील, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, त्यांच्या मुलीच्या लग्नाचा प्रश्न असेल, या सगळ्या विषयामध्ये आम्ही लक्ष घातलेलं आहे आणि आम्ही मेसेज देतो आहोत. परंतु दुर्दैवानं तरी सुद्धा शेतकरी आत्महत्या थांबत नाही आहेत, काही काही प्रमाणामध्ये होत आहेत. तर आता आम्ही तालुका स्तरावर याच्या संदर्भामध्ये या महिन्यामध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे की जे असे खचलेले शेतकरी आहेत जे मार्जिनल फार्मिंग करतात किंवा जे अल्पभूधारक आहेत किंवा अत्यल्प भूधारक आहेत आणि ज्यांच्याकडे उत्पन्नाचं साधन नाहीये अशा शेतकऱ्यांच्या सर-, संपर्कात राहण्यासाठी एक संपर्क मोहीम टाईप आम्ही कार्यक्रम हाती घेणार आहोत. आणि त्या माध्यमातून त्यांना आम्हाला संदेश द्यायचा आहे की तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या आमच्या यंत्रणेकडे तुम्ही मांडा, आम्ही निश्चितपणे तुम्हाला मदत करू.
अ, शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याऐवजी त्यांच्या अडचणी आमच्याकडे मांडाव्या, जेणेकरून आम्ही त्यांचं निराकरण करू शकू, असं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचं म्हणणं आहे. मी राम मुथवंत, NavaRashtra छत्रपती Sambhajinagar.